आज या ठिकाणी या ठाणा नगरीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेला हा समाज या ठिकाणी जो जमलेला आहे, या ठिकाणी एकच मागणी घेऊन हा समाज जमलेला आहे. आज या ठाण्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी लाखोच्या संख्येने हा समाज आज आक्रमक होताना आपण बघतोय. आणि कशासाठी? मला काही पत्रकार बंधूंनी म्हटलं की तुमच्याकडे ऑलरेडी आरक्षण आहे, तुम्ही आरक्षण का मागता? मी या पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की आज मितीला या समाजाला जे 3% आरक्षण मिळतात, हे 3% आरक्षण खतम करण्याचं काम देखील हे सरकार करतंय. माझा आरोप आहे या सरकारवर, कारण बोगस राजपूत भामट्याच्या माध्यमातून जी घुसखोरी होते त्यामध्ये जे 3% आरक्षण आम्हाला मिळतंय ते 3% आरक्षण संपवण्याचं काम हे सरकार करतंय. कारण जी लोक घुसखोरी करतात त्यांना पाठबळ देण्याचं काम हे सरकार करीत आहे. आणि म्हणून 3% आरक्षण खतम करण्याचं काम करतात. सोबतच जे आम्हाला राजकीय रिझर्वेशन हवंय, जे आम्हाला नोकरीमध्ये रिझर्वेशन हवंय, संविधानिक आरक्षण पाहिजे, त्यासाठी आम्हाला ST आरक्षण हवंय. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, मला या सरकारला सांगायचं आहे की ज्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देता, त्याच हैदराबाद गॅझेटच्या आधारे 1909 आणि 1928चा जो हैदराबाद गॅझेट आहे त्याच्यामध्ये पेज नंबर 24 वर या समाजाची नोंद अबोरिजिनल ट्राईब म्हणजे आदिवासी जमात म्हणून केलेली आहे. आणि म्हणून या भारत सरकारला मी सांगू इच्छितो, माझ्या आदिवासी बांधवांना कुठेतरी भीती वाटते की तुम्ही आमच्यातला मागताय काय? आदिवासी बांधवांना सांगतो की तुमच्यातला आम्हाला नकोय, फक्त आमच्यासोबत धोकाधडी झालेली आहे. अहो, ज्या वेळेला या धरती तलावर कुठलाही धर्म नव्हता, ना हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन नव्हता, त्यावेळेला इसवी सन पूर्व 8,500 वर्षापूर्वी सिंधू संस्कृती नावाची संस्कृती होती. आणि सिंधू संस्कृतीमध्ये जो उल्लेख केलेला आहे तो आज देखील आमच्या समाजामध्ये दिसून येतो. म्हणून एवढा आदिम समाज आहे, जे आजचे आदिवासी आहेत त्याच्यापेक्षाही आपला समाज आधीपासून आदिवासी आहे. परंतु इथल्या सरकारने आमच्यासोबत धोकाधोडा केली, आमच्यासोबत धोका केला, म्हणून आम्हाला आरक्षण मिळालं आहे. म्हणून या सरकारला मी सांगू इच्छितो, आम्ही नवीन मागत नाहीये, आम्ही ऑलरेडी आदिवासी आहोत, फक्त अंमलबजावणी तुम्हाला करायची आहे, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो. पण मला सांगायचं आहे की एक गड लक्षात घ्या, या भारत सरकार, या महाराष्ट्र सरकारला सांगतो मी की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोर बंजारा समाजाच्या मतदानावरती कमीत कमी 60 ते 62 आमदार निवडून येतात. 60 ते 62 आमदार निवडून आणणारा समाज आहे. म्हणून या महाराष्ट्र शासनाला सांगतो की जर आम्ही तुम्हाला सत्तेत पाठवू शकतो तर आम्ही तुम्हाला सत्तेपासून खेचू सुद्धा देखतो आणि म्हणून आमच्या समाजाला तुम्ही एसटी आरक्षण दिलं पाहिजे. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आम्ही कुणाला भीक मागत नाहीये. या देशासाठी, या भारत देशातील लोकांसाठी या समाजाने आपला स्वतःचं बलिदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. या लोकांना मीठ खाऊ घालण्याचं काम केलंय, या लोकांना अन्नधान्य पुरवून जिवंत ठेवण्याचं काम या आमच्या समाजाने केलंय. म्हणून या भारत देशातील लोकांना सांगतो की तुम्ही जर 7 जन्म जरी तुम्ही आमचे उपकार फेडायचं काम केलं तरी तुम्ही फेडू शकणार नाही. एवढे उपकार या भारतातील लोकांवर या समाजाचे आहे आणि आम्हाला आरक्षणासाठी झगडावं लागतं. म्हणून आज हा समाज पांढरे झेंडे हाती घेऊन आलेला आहे. पांढरा झेंडा हा शांततेचा प्रतीक आहे आणि दुसरा जो झेंडा आहे तो मरियमाचा लाल रंगाचा रक्तरंजित झेंडा आहे. म्हणून लाल रंगाचा रक्तरंजित झेंडा घेण्याच्या आधी या पांढऱ्या झेंडा शांततेच्या मार्गाने मागतोय, त्याच वेळेला तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. आणि म्हणून लोकूर कमिशन असेल, बापट कमिशन असेल, इदाते आयोग असेल आणि बरे अग्रवाल आयोग असेल, सगळ्या आयोगाची पूर्तता आपण त्याकडे पूर्ण करतो. आणि म्हणून मी मागणी आहे की आमच्या काही मुलांची मागणी आहे की आमच्या काही मुलांवरती काही समाज बांधवांना कंटकाने ॲट्रॉसिटी त्या ठिकाणी लागू केलेली आहे. आणि म्हणून एवढंच नव्हे तर आंदोलन करीत असताना काही ठिकाणी आमच्या या समाज बांधवावरती काही गुन्हे दाखल झालेले आहेत. म्हणून या महाराष्ट्र सरकारला सांगतो की मराठा आंदोलनामध्ये ज्या ज्या लोकांवर गुन्हे दाखल झाले ते तुम्ही मागे घ्यायला लावले, त्याच आधारावरती आमच्या समाज बांधवावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते आपण मागे घेतले पाहिजे. यासाठी देखील तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो. आणि म्हणून मन तमनेन केरच मार याडियो भाईयो भेनो, आज ई समाज कोई साटा तोडेन जारो, कोई रोडेर काम करो, कोई खोदेर काम करो, कोई कती वनवन भटकरो छ। जना ई आपणेन बचार विय तो आपणेन एसटी आरक्षण मळावच लाग्य, येरे शिवाय आपणे कन पर्याय छेनी। आमच्या लोकांचा पोशाख वेगळा आहे, आमच्या लोकांची होळी वेगळी आहे, आमच्या लोकांची दिवाळी वेगळी आहे, आमच्या लोकांचे सण त्योहार वेगळे आहेत, आमच्या लोकांची भाषा वेगळी आहे, आमचे तांडे वेगळे आहेत. या सगळ्या कंडिशन आपण पूर्ण करतो आणि म्हणून आम्हाला हे आरक्षण पाहिजे. आणि म्हणून इथे बोलणाऱ्यांची फार गर्दी आहे, मी जास्त बोलू इच्छित नाही. म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे की पुन्हा एकदा जोराने दोन्ही हात उपर वर करून माझ्या मागे बोलायचं आहे. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा.
असे कसे देत नाही,
दिल्याशिवाय राहत नाही.
असे कसे देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
उठ बंजारा जागा हो.
उठ बंजारा जागा हो.
एसटी आरक्षणाचा धागा.
SevalalMaharaj की जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ.
जय. आबा येरे.